जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहतोय. शुद्ध ज्ञान लक्षणामध्ये आपण काल एका ओवीचा परामर्श पाहिला. जेथे दृश्य प्रकृती सरे पंचभूतिक वोसरे समूळ द्वैत निवारे या नाव ज्ञान. निरूपणाच्या शेवटी शेवटी आपण पाहिलं की मनबुद्धी अगोचर नचले तर्काचा विचार उल्लेख परे होनी पर या नाव ज्ञान. या प्रकारे आत्म्याबद्दल आणि आत्म्याच्या ज्ञानाबद्दल म्हणजे शुद्ध ज्ञानाबद्दल समर्थांनी विधान केलं आहे की कसं ते मनाच्या बुद्धीच्या तर्काच्या पलीकडचं आहे, परेच्याही पलीकडचं आहे. पण त्या ओवीपर्यंत जाण्याआधी आपण प्रकृतीचा आणखी थोडा सूक्ष्मपणे विचार करूया. प्रकृती सरते याचा अर्थ कालच्या निरूपणात आपण पाहिलेला आहे. पण आपण प्रकृतीचं ग्रहण ज्या गुणांच्या मार्फत करतो त्या गुणांकडे पाहणं पण आवश्यक आहे. कारण प्रकृती सरते म्हणजे त्या गुणांचाही निरास होतो हेही इथे समर्थांना सूचित करायचं आहे. आणि अर्थातच ते गुण आहेत सत्व, रज आणि तम. आपल्या डोळ्यांना कमी दिसत असेल तर आपण डॉक्टरांकडे जातो, डॉक्टर डोळे तपासून नंबर कळवतो आणि त्या नंबरचा चष्मा आपण बनवून घेतो. आता चष्मा नसताना आपण जसं पाहत होतो तसं चष्मा घातल्यानंतर पाहत नाही. चष्मा घातल्यानंतर गोष्टी आता स्पष्ट दिसायला लागतात. पण गुणांच्या बाबतीत जीवाचं याच्या उलट होतं. म्हणजे चांगले असलेले डोळे बिघडवून घेण्याचं काम हे गुण करतात आणि मग आपल्या आतमध्ये प्रकृतीचा शिरकाव होतो. असं पहा, जीव मुळात प्रकृतीचाच भाग आहे. तो ब्रह्म असूनही मग प्रकृतीचा भाग झाला कसा? कारण जीव मीच ब्रह्म आहे ही वस्तुस्थिती विसरला म्हणून, आणि ती वस्तुस्थिती त्यानं विसरल्यामुळेच सत्व, रज, तम हे गुण जीवाला येऊन चिकटले. माऊलींनी याचा अतिशय सुंदर वर्णन केलेलं आहे. ज्ञानेश्वरीच्या चौदाव्या अध्यायामध्ये ते म्हणतात, तरी सत्व रज तम तिघासी हे नाम आणि प्रकृती जन्म भूमिकायया. येथ सत्व ते उत्तम, रज ते मध्यम, तीही माझी तम सावियाधारे. हे एकेची वृत्तीच्या ठाई त्रिगुणत्व आवडे पाही वयस्तात्रय देही एकी जेवी.
माऊली आपल्याला सांगतायत की हे तीनही गुण प्रकृतीमधून उत्पन्न होतात. आता प्रकृतीमधून उत्पन्न होतात याचाच अर्थ असा, या तीन गुणांमुळं जीवाला प्रकृतीची बाधा होते आणि जीवाला ही बाधा मुळात त्याचं ब्रह्मत्व विसरल्यामुळे झालेली आहे. हीच गोष्ट माऊलींनीही पुढे सांगितलेली आहे. आधी माऊलींनी हे स्पष्ट केलं की सत्वगुण उत्तम आहे, रजोगुण मध्यम आहे आणि तमोगुण कनिष्ठ आहे. सत्व ते उत्तम, रजते मध्यम, तीही माझी तमसावी आधारे. त्याच्या पुढे माऊली काय सांगतायत पहा. हे एकेची वृत्तीच्या ठाई त्रिगुणत्व आवडे पाही. एकाच वृत्तीच्या ठिकाणी हे तीन गुण उमटलेले आहेत आणि ती वृत्ती म्हणजे जीवपण आहे बरं का. मी जीव हीच ती वृत्ती आहे, तिथे हे तीन गुण उमटलेले आहेत. माऊलींनी सुंदर दृष्टांत दिलाय, वयस्तात्रय देही एकी जेवी. जसं एकाच देहाला बालपणही येतं, तारुण्यही येतं आणि वृद्धापकाळही येतो, तसं या गुणांच्या बाबतीत आहे. पुढं त्यांनी सोन्याचा दृष्टांत दिलाय. का मिलनेनी किडे जव जव तूक वाढे तव तव सोने हीन पडे पाचिका कसी. म्हणजे सोन्याचा जर दागिना करायचा असेल तर त्याच्यात हीण मिसळावं लागतं. केवळ सोन्याचा दागिना केला तर सोनं इतकं मऊ असतं की दागिना होऊ शकत नाही, तो लगेच चेपला जाईल. म्हणून त्याच्यात तांबं वगैरे मिसळून सोन्याला कठीण केलं जातं. पण इतर धातूत जास्त मिसळत जर आपण गेलो तर सोनं फिकं पडत जातं असं माऊली म्हणतायत. मग ते कसाला कमी उतरतं. सोने हीन पडे पाचिका कसी. मग आता तिथं सोनं आहे पण ते हीन दर्जाचं आहे, कारण इतर धातू जास्त मिश्रित झालेले आहेत. तसं जीवाचं या गुणांमुळं होतं. प्रकृतीचा संग माऊली आपल्याला समजावून सांगतायत. ज्या प्रकृतीला टाकल्याशिवाय ज्ञान नाही हे समर्थांनी सांगितलंय. या सगळ्या तत्वज्ञानाचा गाभा इथेच येतो की जीवाला जीवपण टाकावं लागेल, त्याशिवाय प्रकृतीचा संग जाणार नाही. माऊली म्हणतात की जीवामध्ये हा दोष जन्माला आल्यानंतरच येतो. त्याला माऊलींनी कुमुहूर्त असा शब्द वापरला आहे, म्हणजे वाईट मुहूर्त. तरी क्षेत्रज्ञ दशे आत्मा मोटका पैसे, हे देह मी ऐसे कुमुहूर्त करी. जन्माला आला जीव पण देहाला मी म्हणायला लागला. हे तो म्हणायला लागला की देहाचा अभिमान आला, आणि देहाचा अभिमान आल्यानंतर मग या तीन गुणांनी त्या जीवाला धरलं.
म्हणजे आहे मुळात ब्रह्मस्वरूप, पण समज असा जीवानं करून घेतला की मी देह आहे, कारण देहाचा संग झाला म्हणून. माऊलींनी इथे माशाचं आणि गळाचं उदाहरण दिलेलं आहे. गळ पाण्यामध्ये आहे, पण जोपर्यंत माशानं तो गिळला नाही तोपर्यंत ज्यानं गळ टाकला आहे तो गळ खेचत नाही. एकदा त्यानं गिळला तो गळ की मग त्याच्या गळ्यात तो अडकतो आणि मग मासे मारणारा त्याला बाहेर खेचून काढतो. तसं जोपर्यंत जीवानं हे मानलं नाही की मी जीव आहे तोपर्यंत त्याला प्रकृतीचं बंधन येऊ शकत नाही. आता आपल्याला बाधा तर झाली आहे प्रकृतीची, म्हणून आता इथून उलट प्रवास आपल्याला करावा लागेल आणि तो म्हणजे प्रकृती आपल्याला बाजूला सारावी लागेल. म्हणजेच आपल्या जीवदशेच्या उलट दिशेचा प्रवास करावा लागेल की मीच ब्रह्म आहे, मीच ते आहे, सहा अहम, भगवंत आणि मी यामध्ये फरक नाही, या भावाचा अभ्यास करावा लागेल. या विषयाकडं काल आपण पाहिलेला असूनही माऊली गुणांच्याबद्दल आणि प्रकृतीबद्दल काय सांगतात आणि कशा पद्धतीनं गुणांनी आपल्याला प्रकृतीचा संग जडला आहे हा विषय आपण मुद्दाम आज पाहिला. हा सूक्ष्मपणे पाहिल्यामुळं आपल्याला समर्थ पुढं जे सांगतायत ते आणखी समजून घेता येईल. मनाच्या, बुद्धीच्या, तर्काच्या पलीकडे, परेच्याही पलीकडे आत्मस्वरूप आहे हे जे समर्थांनी सांगितलं आहे ही गोष्ट आपण काही पहिल्यांदा ऐकत नाही आहे. समर्थांनी हे पुन्हा आपल्याला का सांगितले याचा विचार महत्त्वाचा आहे. आपल्याला सत्व, रज, तम या गुणांची बाधा झाली हे कबूल आहे, पण जोपर्यंत मन आणि बुद्धी कार्य करत नाही तोपर्यंत या गुणांकडूनही कार्य होऊ शकत नाही. रजोगुण मनाच्या साहाय्यानंच कार्य करतो आणि मग वासनांमध्ये, विकारांमध्ये, कामनांमध्ये, इच्छांमध्ये आपण गुंतत जातो. बुद्धीच्या बाबतीतही गुण असंच करतो. म्हणून पहा, आत्तासुद्धा निरूपणामध्ये एखादा विचार आपल्याला पटला की बरं वाटतं, हे आपल्याला बुद्धीच्या ठिकाणी बरं वाटतं, कारण आपल्यामध्ये जो तर्क आहे, जो बुद्धीतूनच प्रगट झाला आहे, त्या तर्काला पुष्टी निरूपणातून मिळते. जेव्हा ती पुष्टी मिळत नाही त्यावेळी बुद्धी अस्थिर होते आणि मग ती गोष्ट एकतर समजून घ्यावी वाटते किंवा या सांगण्यामध्ये काही तथ्य नाही म्हणून आपण या निरूपणाचा नाद सोडून देतो. हे सगळं आपलं मनाच्या आणि बुद्धीच्या पातळीवरती घडतं. जसं विचारांचं उगमस्थान मन आहे तसंच तर्काचं उगमस्थान बुद्धी आहे. हे जरी असलं तरी मन आणि बुद्धी या त्रिगुणांवरती काम करते. जशा पद्धतीची गुणाची उर्मी येते तशा पद्धतीनं मन आणि बुद्धी आपापली कार्य करतात.
सत्वगुण असेल, सत्वगुणाची उर्मी असेल तर त्या पद्धतीचे विचार मन करील, त्या पद्धतीचे निश्चय बुद्धी करील. रजोगुणात्मक उर्मी असेल तर त्या पद्धतीचे विचार मन करील, त्या पद्धतीचेच निश्चय बुद्धी करील. उदाहरण द्यायचं झालं तर नामस्मरणाला बसू, ध्यान साधनेला बसू किंवा पूजा करू, ज्ञानेश्वरी दासबोध याचं चिंतन मनन करू, भगवंताचं प्रेम मिळेल असं काहीतरी करू, अशी उर्मी सत्वगुणामुळे येईल. त्या पद्धतीचे विचार मन करील आणि आपण निरूपण श्रवणाला किंवा नामस्मरणाला ध्यानाला बसू, तेही निर्णय घेऊन बुद्धीमध्ये. तिथे आपल्या मनानं जो विचार केलेला आहे त्याला तर्क सुसंगत निर्णय होईल आणि आपण साधनेला बसू. रजोगुणाची उर्मी असेल तर काहीतरी चमचमीत खाणं पिणं, शरीराच्या भोगांसंबंधीच्या गोष्टी करणं याबद्दलचं चिंतन मनन होऊन तसा निर्णय होईल आणि आपण ती कृती करायला जाऊ. आणि तमोगुणाचंही याच पद्धतीनं होईल. पण गडबड अशी आहे की हे घडत असताना ज्या आत्मस्वरूपाच्या अधिष्ठानावर ही सगळी हालचाल होते तिकडे पूर्णपणे दुर्लक्ष होतं. समजेल असं आपण एक उदाहरण पाहूया. समजा आपण एका मोठ्या सरोवरामध्ये नौका विहार करत आहे, ज्याला इंग्लिशमध्ये बोटिंग म्हणतात ना, तो प्रकार. काही नाही, आता सेल्फी घेणं चालू आहे, आजूबाजूच्या प्रदेशाचे फोटो घेणं चालू आहे, ढग कसे आहेत, डोंगर कसे आहेत, इकडं आपलं लक्ष आहे. पण ज्या पाण्यावरती बोट तरंगत आहे ते पाणी खोल कुठेतरी स्थिर आहे, इकडे आपलं लक्ष नाही. कसं असणार? कारण आपण पाण्यात बुडी दिलेलीच नाही. आपण नौकेत बसलो आहे, नौकेमधून बाहेरचं जग पाहत आहे, वर्ण वर्ण पाणी पाहत आहे, पक्षी, झाडं, पानं इत्यादी गोष्टी पाहत आहे. सरोवराच्या आत बुडी देऊन तळाशी असलेलं स्थिर पाणी पाहायला आपण गेलोच नाही तर आपल्याला ते कळत नाही. त्या तळाशी असलेल्या स्थिर पाण्याचा वरच्या बोटीशी आणि बोटीमधून आपण काय अनुभवत आहोत याच्याशी काहीही संबंध असत नाही. ते पाणी त्याच्या जागी स्थिर असतं. पाण्याच्या खाली त्याचा असलेला तळ तो आणखी स्थिर असतो. अशा पद्धतीनं आत्मा आत कुठेतरी स्थिर आहे म्हणून वरती पाणी आहे, पाण्यावरती बोट राहू शकत आहे आणि बोटीमध्ये आपण बसून आपल्या मनाच्या आणि बुद्धीच्या सहाय्यानं अनुभव घेत आहे. मग यात आत्म्याचा अनुभव आला कुठे? कुठेच नाही. म्हणून समर्थ म्हणतायत की या गोष्टींना आपल्याला बाजूला टाकावं लागेल. ज्या गोष्टींनी आपल्याला बोटी बाहेरचे अनुभव येत आहेत त्या गोष्टी बंद कराव्या लागतील. म्हणजे आधी डोळे बंद करावे लागतील, कानाच्या आत येणाऱ्या आवाजांकडे दुर्लक्ष करावं लागेल, मग मन, मनात येणाऱ्या विचारांकडेही दुर्लक्ष करावं लागेल. आणि असं एक एक बंद करत करत आपल्याला बोटीतून उतरून पाण्यामध्ये खोल शिरावं लागेल, तेव्हा आपण आत्म्यापर्यंत पोहोचू.
आणि या पाण्यात उतरल्यानंतर परेचा स्पर्श होतो. परापश्यंती मध्यमा वैखरी हा बाहेरचा प्रवास आहे. आत्ता हे बोललं जात आहे हे वैखरीतून निश्चित बोललं जात आहे, पण याचं उगम कुठेतरी परेमध्ये असतं असं उपनिषद सांगतं. पण परेमध्ये उगम होणं आणि मग पश्यंती मध्यमा वैखरी मार्गे शब्द बाहेर येणं हे आत्म्याच्या अधिष्ठानाशिवाय घडू शकत नाही. आपल्यापर्यंत सूर्यप्रकाश येत आहे ही गोष्ट खरी आहे, पण वातावरण आहे म्हणून तो प्रकाश प्रवास करत आपल्यापर्यंत पोहोचतो हे शास्त्रीय तथ्य आहे. पण प्रकाशाचा उगम आहे म्हणून हे घडू शकतं हे आणखी खोलातील तथ्य आहे. नाहीतर वातावरण आहे, प्रकाशाची गरज असलेला मनुष्य आहे, पण सूर्यच नसेल तर प्रकाश येणार कुठून? त्यामुळे स्रोत पाहिजे, तिथून उत्पत्ती पाहिजे, मग वातावरण पाहिजे आणि मग प्रकाश ग्रहण करणारा मनुष्य पाहिजे, तर त्याच्यापर्यंत प्रकाश पोहोचेल आणि त्याला उपयोगी पडेल. अशा पद्धतीनं मन आणि बुद्धी आपल्यापर्यंत आत्म्याच्या प्रकाशातून पोहोचते. म्हणजे आत्मा म्हणजे मन नाही, बुद्धी नाही हे निश्चितच झालं. जसं आपल्यापर्यंत आलेला प्रकाश म्हणजे सूर्य नाही, ती सूर्याची खूण झाली. सूर्य कुठेतरी लांब आहे, तिथे स्रोत आहे म्हणून हा प्रकाश इथपर्यंत आलेला आहे. तसं आत्म्यापर्यंत जर पोहोचायचं असेल तर आपल्यापाशी आलेल्या सगळ्या गोष्टी टाकून तिकडे प्रवास करावा लागेल. जसं सूर्यावरती यान पाठवण्याचे प्रयत्न शास्त्रज्ञ करत नाहीत का, तशाच पद्धतीनं आपल्या आतच हा आत्मसूर्य आहे. तिथपर्यंत आपल्या मनाला, बुद्धीला, चित्ताला बाजूला टाकून पोहोचावं लागेल, तर ज्ञान पदरात पडेल. तसंच परेच्याही बाबतीत आहे. जे प्रगटीकरण आहे शब्दांचं ते टाकून मला खोल पोहोचावं लागेल. मनातील येणारे विचार हे अत्यंत उथळ स्वरूप आहे. त्याच्या खोल कुठेतरी वृत्तीची हालचाल आहे, त्याच्याही खोल कुठेतरी एक जीवभाव आहे जो निःशब्द आहे, त्याच्याही खोल आत्मस्वरूप आहे. त्या आत्मस्वरूपापर्यंत पोहोचायचं असेल तर मनाला आधी शांत करून त्याला निःशब्द स्थितीमध्ये आणावं लागेल. विचारशून्य दशा यावी लागेल. ती दशा जर दीर्घकाळ टिकली तर आपण पश्चंतीमध्ये आणि मग कालांतरानं परेपर्यंत जाऊ. आणि परेच्या तिथे कोणताही शब्द नाही, केवळ हालचाल आहे. त्या हालचालीपर्यंत आपण पोहोचलो तर तिथे साक्षीत्वाने राहायला शिकू, आणि साक्षीचाही लय झाला तर मग परेच्या पलीकडे असलेल्या आत्मस्वरूपापर्यंत पोहोचू. असं हे अध्यात्मशास्त्र आहे. अर्थात हे ब्रह्म कसं आणि त्याचा साक्षी कसा हा विषय पुढच्या ओव्यांमध्ये अत्यंत विस्तृतपणे येणार आहे, तेव्हा आपण तो पाहूच या. पण समर्थ इथे प्रगटपण जे आहे ते प्रगटपण टाकायला आपल्याला सांगतायत. मन, बुद्धी, बुद्धीतील तर्क आणि वाणीचे प्रकार हे सगळं आत्म्यातून प्रकट झालेलं आहे. हा काहीही आत्मा नाही हे समजून घेणं आवश्यक आहे.
स्वप्नामध्ये काहीतरी ऐकू येणं, स्वप्नामध्ये काहीतरी दिसणं, मला काहीतरी समजलं आहे असा भाव आतमध्ये येणं, मला काहीतरी कळलं अशी जाणीव आतमध्ये प्रगट होणं, ही सगळी लक्षणं आपल्याला टाकायला लागतील. ही टाकल्याशिवाय जो अनुभव घेणारा आहे त्याच्याशी आपण तादात्म्य पाहू शकणार नाही. अनुभूती ही द्वैत टाकून घ्यायची आहे हे कधीही विसरता कामा नये. म्हणून समर्थांनी पुढच्या ओळीमध्ये अत्यंत विचारपूर्वक शब्द वापरले आहेत. जेथे नाही दृश्य भान, जेथे जाणीव हे अज्ञान, विमळ शुद्ध स्वरूप ज्ञान यासी बोलिजे. आता विमळ म्हणजे पण शुद्ध आहे, शुद्ध म्हणजे तर शुद्ध आहेच, असे दोन्हीही शब्द वापरून स्वरूप ज्ञान असं समर्थ म्हणतात. म्हणजे किती शुद्धतम ज्ञानाबद्दल समर्थ सांगतायत विचार करून पहा. दृश्यभान जाणं आणि जाणीव जाणं हे समर्थांनी पुन्हा एकदा अधोरेखित केलं. आता हे दृश्य काय आहे? प्रकृतीच तर आहे. रज तम सत्व गुणांमार्फत आपण जे चिकटवून घेतलेलं आहे स्वतःच्या जीवाला, ते सगळं काही दृश्य आहे. याचं भान गेलं पाहिजे आणि जाणीव गेली पाहिजे. जाणीव म्हणजे आत्ताच आपण काही वेळापूर्वी पाहिलं की मला कळलं, मला दिसलं, मला ऐकू आलं, मला समजलं, मी केलं किंवा माझ्या हातून घडलं, अशा पद्धतीच्या कोणत्याही जाणीवा शिल्लक राहता कामा नयेत. आता हे ऐकल्यानंतर बापरे असं एकदम वाटू शकतं, हे कधी घडायचं आणि कसं घडायचं? पण हे वाटणं अत्यंत चुकीचं आहे. याचं कारण असं, या जाणीवरहित अवस्थेमध्ये आपण रोज पोहोचत असतो. आपण जेव्हा झोपी जातो तेव्हा कळतेपणानं आपण कधीही झोपी जात नाही, लक्षात घ्या. आपल्याला झोप येताना कदापि कळत नाही की आत्ता झोप येत आहे आणि झोपेचा क्षण हाच आहे. आपल्या झोपेचा क्षण आपल्याला कधीही आठवत नाही. आपली तिथे जाणीव लोप पावते. म्हणजे जाणीव लोप पावणं हे इतकं अशक्य कोटीतील नाही. गरज आहे तिथं सावध राहण्याची. आणि हे सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये सद्गुरू शिकवतात, व्यवस्थित मार्गदर्शन करून सांगतात की कशा पद्धतीनं स्वरूपाच्या किंवा नामाच्या ठिकाणी तुम्ही जागे राहा, निद्रिस्त होऊ नका, ध्यानात स्थिर राहा, नामामध्ये स्थिर राहा. कर्नाटकात उमदी म्हणून गाव आहे, तिथे भाऊसाहेब महाराज उमदीकर होऊन गेले. हे गुरुदेव रानडे आणि आंबुराव महाराजांचे सद्गुरू बरं का. भाऊसाहेब महाराज ध्यानाची शाळा घ्यायचे, म्हणजे पुष्कळ शिष्य ध्यानाला बसलेले असायचे. आणि आता ध्यानावस्थेमध्ये झोप लागली की नाही कळणार कसं?
त्यामुळं प्रत्येक शिष्याला एक सांकेतिक नाम ठरवून दिलेलं असायचं. त्या नामाचा उच्चार कुणीतरी एक साधक करायचा आणि त्या सांकेतिक नामाला कोणत्या सांकेतिक नामानं प्रतिसाद द्यायचा हेही त्या त्या शिष्याला सांगितलेलं असायचं. आणि अर्थातच हे नाम त्याच्या नावापेक्षा वेगळं असायचं. म्हणजे असं पहा, सुधीर नावाचा मनुष्य जर ध्यानाला बसला असेल तर त्याला राम असं नाव दिलं असेल सांकेतिक म्हणून, आणि त्यानं प्रतिसाद देताना लक्ष्मण असं म्हणायचं आहे. असं प्रत्येक साधकाच्या बाबतीत ठरवलेलं असायचं. ध्यान खोल गेल्यानंतर शांततेमध्ये कुणाच्या तरी सांकेतिक नामाचा उच्चार केला जायचा आणि तो साधक जर झोपला नसेल तर तो त्याच्या सांकेतिक नामानं प्रतिसाद द्यायचा. त्याचा प्रतिसाद आला नाही की समजायचं तो झोपला आहे. अशा पद्धतीनं ध्यानाच्या शिकवणीचे हे वर्ग चालायचे. म्हणून म्हटलं की सद्गुरू आपल्याला न झोपता ध्यानामध्ये कसं स्थिर राहायचं हे शिकवतात. नाहीतर नाम घेत घेत माळही पडून गेली आणि नंतर आपण घोरायला लागलो तर यानं आपली साधना होणार नाही. ध्यानातही असं जर व्हायला लागलं तर आपण झोपीच गेलो, साधना होणार नाही. आपली जी अशुद्ध जाणीव आहे ती टाकून, म्हणजे देहभावाची मीपणाची जाणीव टाकून आत्मस्वरूपाच्या किंवा नामाच्या जाणीवेमध्ये स्थिर राहायचं आहे. मग इथे सूक्ष्म तर्क असा निघतो की जेव्हा आपण स्वरूपाच्या किंवा नामाच्या जाणीवेत आहे तेव्हा तीही जाणीव आहेच की, ती जरूर जाणीव आहे, पण त्याला आपल्या मनाचा आणि त्यामुळे सत्वरजतम या गुणांचा, प्रकृतीचा स्पर्श नाही. त्यामुळे ती जाणीव अत्यंत शुद्ध असते. केवळ निःशब्द असं साक्षीत्व तिथे असतं. अर्थातच इथे साक्षीत्व आहे त्यामुळं आत्मज्ञान इथेही नाही, त्याच्या पलीकडे आहे. पण ही साधनेतील परमशुद्ध अवस्था आहे. खरं म्हणजे हीच सखोल ध्यानाची अवस्था आहे, किंवा ज्याला जागृत सुषुप्ती असं म्हटलं जातं. इथे जागृती आहे पण स्वरूपाच्या ठिकाणी, नामाच्या ठिकाणी. त्यामुळे ही जागृत, स्वप्न आणि सुषुप्ती या तीनही अवस्थांपेक्षा श्रेष्ठ अशी जागृत सुषुप्तीची प्रगाढ ध्यानाची अवस्था आहे. या अवस्थेमध्ये मनाची, चित्ताची, बुद्धीची, अहंकाराची बाधा असत नाही, पण आपल्या अस्तित्वाची शुद्ध जाणीव तेवढी शिल्लक असते. या अवस्थेमध्ये दीर्घकाळ जो साधक राहतो तो नंतर याही अवस्थेच्या पलीकडे जाऊन साक्षीत्वाला विसर्जित करून आत्मज्ञानापर्यंत पोहोचतो. तिथे निःशब्दही असला तरी तोही साक्षी नसल्यामुळं त्या स्वरूपज्ञानाला समर्थांनी विमळ शुद्ध असे शब्द वापरले आहेत. त्याशिवाय तिथे आता कुणीही नाही, अगदी निःशब्द साक्षीसुद्धा नाही.
हा निशब्द साक्षी साधनेच्या या प्रगाढ स्थितीमध्ये असतो. या संदर्भानं एक भाऊसाहेब महाराजांच्याच ध्यानाच्या शाळेमध्ये एक घटना घडली. अशीच भाऊसाहेब महाराजांची ध्यानशाला चालू होती आणि भाऊसाहेब महाराजांचे एक शिष्य होते कबीर म्हणून. ते ध्यानाला बसले होते. त्यांच्या सांकेतिक नामाचा उच्चार तिथेच उपस्थित असलेल्या नागाप्पाण्णा महाराजांनी केला. पण कबीरांनी प्रतिसाद म्हणून सांकेतिक नामानं उत्तर दिलं नाही. त्यामुळं नागाप्पाण्णा महाराजांना वाटलं कबीर झोपले असतील. नंतर त्यांनी ही गोष्ट भाऊसाहेब महाराजांना सांगितली. तेव्हा भाऊसाहेब महाराजांनी दिलेलं उत्तर अतिशय मार्मिक आहे. भाऊसाहेब महाराज म्हणाले, तू कबीराच्या सांकेतिक नामाचा उच्चार केलेला कबीरानं ऐकला. तो ध्यानाच्या गाढ अवस्थेमध्ये होता. त्या सांकेतिक नामाचं प्रत्युत्तर सांकेतिक निशब्द नामानं कबीरानं दिलं. ते निशब्द नाम मी ऐकलं, त्यामुळं कबीर झोपलेला नव्हता. अशा पद्धतीनं सद्गुरूंचं आपल्या आंतरिक अवस्थेकडे अगदी बारकाईनं लक्ष असतं. त्यामुळं खरं पाहता शिष्याला मी ध्यान करतो, माझं ध्यान कसं झालं, अमुक झालं, तमुक झालं, हे काहीही सद्गुरूंना सांगायचीही आवश्यकता असत नाही. कारण सद्गुरू अंतरातच असतात. सद्गुरू असती हृदयात, सत्शिष्या ते जागवित. समर्थ या ओळीमधून आपल्याला हे सांगतात की काय आपल्याला बाजूला टाकणं गरजेचं आहे आणि कोणत्या अवस्थेमध्ये आपण स्थिर राहिलो तर विमळ शुद्ध स्वरूप ज्ञानापर्यंत पोहोचू. ते पोहोचण्याच्या आधी तुर्या नावाची एक अवस्था येते, जिथं द्वैत असतं, साक्षी असतो. म्हणून त्या अवस्थेबद्दल आणखी विवरण समर्थांनी केलेलं आहे. ते आपण समजून घेतलं की कशी आपल्याला जाणीव पूर्णपणे बाजूला टाकायची आहे हा विषय आणखी विस्तृतपणे आपल्याला कळेल. तो सर्व भाग उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.